भारतीय जनता पक्षाच्या नेत्या पंकजा मुंडे यांचं अखेर पुनर्वसन करण्यात आलंय. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विधान परिषदेतील 5 उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली. त्यात पंकजा मुंडे यांच्या देखील नावाचा समावेश आहे. यामुळे पंकजा मुंडे यांचं अखेर पुनर्वसन झालं असल्याची चर्चा होतीये. पंकजा मुंडे यांच्यासोबत सदाभाऊ खोत, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे यांच्या नावाचा देखील यात समावेश आहे. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीनं महाराष्ट्रात होणाऱ्या आगामी विधान परिषद निवडणुकीच्या उमेदवारांची नावं जाहीर केली. त्यामध्ये सर्वात आधी पंकजा मुंडे यांच्या नावाचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात पंकजा मुंडे यांचं स्थान मिळवण्याची शक्यता देखील वर्तवली जातीये. एकूण 11 जागांसाठी होणाऱ्या या विधान परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या वाट्याला 5 जागा येणार आहेत. यामध्ये पंकजा मुंडे यांचा समावेश करण्यात आलाय. याआधी देखील पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा विधान परिषदेवर करण्यात आली होती. मात्र प्रत्येक वेळी त्यांना संधी डावलण्यात आली. लोकसभा निवडणुकीत त्यांना पक्षाच्या वतीनं बीड लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देखील देण्यात आली होती. मात्र त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यामुळं आता पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन कधी होणार असा प्रश्न उपस्थित केला जात होता. मात्र आता पंकजा मुंडे यांना विधान परिषदेची उमेदवारी देण्यात आली आहे. पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेतल्यानंतर आता आगामी काळात होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. पंकजा मुंडे यांच्या या निवडीमुळे आता परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे यांचा मार्ग मोकळा झालाय. याआधी विधान परिषदेवर असलेले महादेव जानकर यांना परभणी लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या वतीनं उमेदवारी देण्यात आली. मात्र आता त्यांच्या जागी सदाभाऊ खोत यांना संधी देण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता म्हणून सदाभाऊ खोत यांच्याकडे पाहिलं जातं. या माध्यमातून साधण्याचा प्रयत्न भाजपच्या वतीनं करण्यात आलाय.